आज आमच्या इथं साप निघालेला आहे आणि या सापाला पकडण्यासाठी सर्पमित्राला बोलवलेलं आहे. तर पाहूया सर्पमित्र कशा पद्धतीने त्या सापाला पकडतात. चला तर मग पाहूया.
सापाला पकडल्यानंतर आपण सापाबद्दलची माहिती देखील आपण या सर्पमित्रांना विचारणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा.
मुंडकं फिंडकं धरा किती?
सापाचं मुंडकं धरायचं नसतं कुठल्याच.
सापाचं मुंडकं धरायचं नसतं असं त्यांचं म्हणणं आहे.
हा का काढ. हो यार, पायात.
जिबाई बाहेर जीभ बाहेर काढते की.
सगळं साप काढते ते.
माळशिरस तालुक्यातील सर्पमित्र महेश महेश काय महेश भोसले यांनी आमच्या शेतामध्ये धामण जातीचा साप पकडलेला आहे.
जातीचा साप.
विदाऊट जखमा.
कुठल्याही प्रकारची तिला त्रास न होता अतिशय अलगदपणे सात ते आठ फुटाची ही धामण.
चला तर मग आपण त्यांना धामण प्रजातीबद्दल विचारूया. तसंच विषारी किंवा बिनविषारी साप कसा ओळखायचा याबाबत देखील आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत.
हम्म, हम्म.
चला तर मग पाहूया आपण काय म्हणतात त्यांनी.
हां.
ते धामणच्या अंगावर चटा असं असतात आणि शेपूट जे आहे का ना असं टोकदार असतो. बिनविषारी सापांचं सगळ्यात शेपूट असं असतात टोकदार, आणि विषारी साप जे असतात का नाही त्यांचा एवढा शेपूट असतो, असं टोक येत
हम्म, गुणच हे असतो.
शेंडा खाल्ल्यावानी.
नाही त्याला. हा हम्म, आखूड शेपूट असतो आणि जाड असतो.
वात नाही आपल्या हसण्याची वाट.
आणि धामणीचं तोंड
रानात
कडवळात हिंडत होती.
मान बारीक असते आणि पाठीमागं शरीर मोठं असतं.
सावती पण दमली आता, तिचा पाठ लागले ताणलंय तिला लय.
घास गेला त्याला ओढून ओढून.
हिरीच्या खरपानात शिरली पुन्हा ताणल्यावर.
सोडायचं परत.
आपल्याला मग दिसलेला भाऊ.
हा, हिला दिसला नाही आणि माझ्या चालली त्याच्याकडेच.
एक दिवशी टुकड्याने निम्याचा धुरली होत्या दाहिनीशी हीच होतं कोणाच ठाऊक.
अरे देवा.
फॉरेस्टमध्ये सोडण्यासाठी सापाला आता बरणीमध्ये टाकलं जात आहे. बरणीला छिद्र पाडलेले आहेत.
त्याला ऑक्सिजन
बोला आहे की
खास त्यासाठीच बरणी बनवली काय? ए.
विसरला त्यांना त्यांना विसरला ते टेम्पोला.
मांजर होतं का नाही आमचं, ते मांजर बी साप मारायचं, भेट नव्हतं.
मांजर असलेली चांगलं असतं घरात, साप जवळ येऊ देत नाही.
मग काय तर, आणि मांजरानेच ते नाक दाखवला होता ह्यांनी मारलेला.